नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळते की आता इकडे यश ह्या पाहुण्यांसमोर येऊन बसतो. तेव्हा आता ह्या साहिलचे वडील जे असतात ते बोलतात की मुलीचे बाबा कुठे? तेवढ्यामध्ये आता काका बोलतात की माझा भाऊ जाऊन खूप दिवस झालेले आहे, परंतु आम्ही देणे घेण्यात कुठलीच काही कसर करणार नाही आहे, कारण ती आम्हाला मुलीसारखीच आहे, असं काका आता या पाहुण्यांना बोलतात. दुसरीकडे साहिल जो आहे तो आपल्या निशाच्या डोळ्याला जो चष्मा लावलेला असतो तो काढतो आणि ह्या आपल्या निशाला बोलतो की विदाऊट चष्म्याची कशी दिसते बघू दे मला एकदा, असं पण इकडे ना साहिल या निशाला बोलतो. त्यानंतर आता हा साहिल जो आहे तो ह्या निशाला बोलतो की तुला हाईट पण खूप कमी आहे आणि तू तर आत्ताच चाळीशीत असलेल्या बाईसारखी दिसते, मग तू स्वतःला किती हेल्दी ठेवावं, असं पण साहिल आता ह्या जेव्हा निशाला बोलत असतो तेव्हा मात्र इकडे ही कावेरी डोकावून सर्व काही ऐकत असते. आजकालच्या मुलांना अशा काकूबाईसारख्या मुली नाही आवडत तर मॉडर्न मुली आवडतात, असं पण इकडे साहिल जेव्हा आता या निशाला बोलत असतो तेव्हा आता इकडे कावेरी तिथे येते आणि कावेरी बोलते की काय सुरू आहे हे नेमकं तुमचं सर्व. तर आता निशा लगेच कावेरीला मिठी मारते आणि तिच्या गळ्यामध्ये पडून रडू लागते. आता कावेरी खूप रागाने साहिलकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की काका ह्या सर्वांना सांगतात की जेव्हा हे लग्न होईल ना तेव्हा ह्या दोघांना सेटल करायची जबाबदारी जी आहे ती आमची बरं का. तेवढ्यामध्ये इकडे साहिलची आई जी आहे ती या आपल्या मिस्टरांना बोलते की अजून काय पाहिजे आपल्याला. तेवढ्यामध्ये कावेरी ही साहिलला बोलते की निशा खूप हुशार मुलगी आहे, तिला खूप घरकाम आवडतं करायला आणि महत्त्वाचं म्हणजे माणूस म्हणून ती खूप चांगली आहे, असं पण कावेरी ही साहिलला बोलते. ह्या सर्व गोष्टी ह्या सर्व गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही तिला नावे ठेवता, असं कावेरी ही साहिलला बोलत असते. तर साहिल बोलतो की बायको ही सुंदरच असली पाहिजे. त्यावेळेस इकडे कावेरी खूप बोलते. कावेरी बोलते की अहो तुम्ही जर एवढे उच्च शिक्षण घेऊन असे जर विचार असले तुमचे तर एक माणूस म्हणून तुम्ही शून्य आहात, शून्य, असं पण कावेरी ही या साहिलला बोलत असते. तेव्हा मात्र निशा आता या कावेरीकडे बघते तर साहिल खूप मोठाले डोळे करून या कावेरीकडे बघतो. कावेरी बोलते की आमच्या निशाला तुम्ही अजिबात काहीच धडे देऊ नका, स्वतःला बघा एकदा कसे आहेत. निशा जर बोलली की मला फक्त देखणा आणि सुसंस्कृत मुलगा हवा आहे, अक्कल असलेला मुलगा हवा आहे, तर तुम्ही काय करताल हो, असं पण कावेरी आता ही या साहिलला बोलते. तुमच्या आईवडिलांचे सुद्धा विचार ऐकले आहेत आम्ही, तुम्ही मनाने पण कुरूप आहेत आणि विचाराने सुद्धा. तुम्ही निशाला शंभर पटीने जेवढं बोललेत ना तेवढे सर्व मी ऐकलेलं आहे, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला थोडी, असं पण इकडे कावेरी आता ह्या साहिलला बोलते. साहिल लगेच बोलतो की दिस is so much, असं म्हणत आता साहिल लगेच तिथून निघून जातो. इकडे निशा खूप रडत असते. त्यानंतर आता इकडे निशा आपल्या डोळ्याला गॉगल लावते आणि कावेरी निशाला घेऊन इकडे आता सर्वांसमोर येते.
त्यानंतर आता साहिल इकडे आपल्या आईसमोर येतो आणि आईला बोलतो की चल आई, आत्ताच्या आत्ता, एक क्षणसुद्धा इथे थांबायचं नाही आहे. आता सर्वजण उठून लगेच सर्वजण उभे राहतात. साहिल बोलतो की इथल्या बायकांना काही बोलायचं भान नाही आहे, समोरच्यांच्या पाहुण्यांशी कसं बोलायचं हे त्यांना अक्कल नाही अजिबात. तर सुलक्षणा बोलते की नेमकं काय झालं? तेवढ्यात साहिल बोलतो की ही तुमच्या घरातली सून कावेरीच ना? मलाच नाही तर माझ्या आईवडिलांना सुद्धा ही खूप बोलली आहे, असं पण इकडे साहिल आता सर्वांना सांगू लागतो. सर्वजण कावेरीकडे बघतात. तर आता इकडे यश जो आहे, यश आपल्या ह्या निशाला विचारतो की नेमकं काय झालं सांग मला, तुला हे काय बोलले? तेव्हा आता इकडे निशा बोलते की ते मला बोलले की तू एक मुलगी आहे म्हणून चांगली दिसायला हवी, तू जिमला जायला हवं, असं निशाही घाबरत घाबरत आपल्या या यशला सांगू लागते. साहिल लगेच बोलतो की यामध्ये कसलं चुकीचं बोललो मी, भलं बोललो मी. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की तिचं भलंच करायचं होतं, तिच्या मनाला तुम्ही समजून का घेतलं नाही मग? तुम्ही तिला का अक्कल पाजत होते मग, का समजून नाही घेतलं तिला? असं कावेरी आता या साहिलला बोलत असते. तर साहिल बोलतो की बघा तुमचे संस्कार. आता इकडे ही कावेरी लगेच बोलते की अहो एवढं जर सुंदरतेचं वेड असेल ना तर घरात बायको नाही तर फ्लॉवर पॉट ठेवा, असं पण इकडे ही कावेरी आता ह्या साहिलला बोलते. तर साहिलचे आईबाबा बघ बघत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता ही जी काही आपली कावेरी आहे ती बोलते की दिवसभर बघत बसा त्या फ्लॉवर पॉटकडे. निशाला जर समजावून घेतलं असतं ना तर तुम्हाला नक्कीच समजलं असतं की आमची निशा किती समजूतदार आहे ती. का नाही समजून घेतलं? नुसतं शरीराने सुंदर असून चालत नाही आहे, विचार पण सुंदर असावे लागतात, मन पण सुंदर असावं लागतं, घर, नाती, संस्कार हे सर्व सुंदर असायला पाहिजे तर कुठे नाते टिकतात. असं पण जेव्हा ही कावेरी आता साहिलला बोलत असते तेव्हा पौर्णिमा काकू खूप भडकते. पौर्णिमा काकू बोलते की तू कोण आहे आम्हाला समजवायला निघाली, कशाला पाहुण्यांना बोलतेस, तू आता सर्वांची वाट लावायला निघाली आहे, असं पण पौर्णिमा काकू या कावेरीला बोलत असते. कावेरी बोलते की अहो मी नाही वाट लावायला आले, हे बोलायला तुम्ही हवं होतं. कोण कुठला मुलगा आपल्या मुलीचा येऊन अपमान करतोय आणि तुम्ही सर्वजण ऐकून घेता, कशासाठी कशासाठी हे सर्व, असं पण कावेरी आता ह्या पौर्णिमा काकूंना बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे सुलक्षणा ही कावेरीला बोलते की अगं तुला काय आम्ही मूर्ख वाटलो का, आणि कुठे काय बोलावं काय नाही याची अक्कल का नाही तुला, असं सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते. तेव्हा मात्र इकडे कावेरी ही आपली पौर्णिमा काकूंना बोलते की तुम्ही दोघी का गप्प बसल्या होतात मग, साहिल जेव्हा निशाला बोलत होता तेव्हा? अशा मुलाशी लग्न लावायला निघाला होतात का तुम्ही निशाचं? नेमकं सुंदर म्हणजे तरी काय आहे, निशा काही सुंदर नाही का? बघणाऱ्याची नजर तशी असावी लागते, ती नजर यांच्याकडे नाही आहे, असं पण इकडे ही जेव्हा कावेरी बोलत असते तेव्हा आता सुलक्षणा बोलते की काय चाललंय कावेरी तुझं? तेवढ्यामध्ये इकडे साहिलची आई लगेच बोलते की अहो, हा तर धर्माधिकाऱ्यांच्या घरामध्ये खूप मोठा एक प्रॉब्लेम आहे. पाहुणे बिवणे काही कळतात की नाही? तुमच्या सुनेला सांभाळा, नाहीतर तुमच्या घराचा सत्यानाश होईल, असं पण इकडे ही जी काही साहिलची आई आहे ती बोलत असते आणि सर्वजण आता ऐकत असतात. त्यानंतर इकडे सुलक्षणा आता कावेरीवर खूप भडकते आणि बोलते की तुला समजतंस का तू काय केलं ह्या घरात? सर्वजण या सुलक्षणाकडे बघतात. तर कावेरी लगेच सुलक्षणाला बोलायला जाते. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा लगेच बोलते की अगं, एखाद्या माणसाला जर वाटलं की आपली बायको सुंदर दिसावी त्यात वावगं काय आहे मग? तर यश बघत असतो. निशाची हुशारी, निशाचा स्वभाव त्यांना कळायला वेळ लागेल ना, लगेच कसा समजेल? हे पण रूप जे आहे ते देवाघरचं देणं आहे. तिला जर कायमचं काही घरातच ठेवायचं का? आमची पडती बाजू आहे, मुलीची बाजू आहे, आपण थोडंसं समजून घ्यायला पाहिजे ना, असं पण सुलक्षणा आता ही या कावेरीला बोलत असते. तर कावेरी बोलते की कसली पडती बाजू, जगातील समंजस मुलं संपली आहेत. आता हा जो काही मुलांच्या मनामध्ये विश्वास आहे तो आपण वाढवला पाहिजे. पण खूप भडकते. यमुना बोलते की तू आमच्या मध्ये मध्ये नाक खुपसत जाऊ नकोस, तू या घरची सून आहे, मग गप्प राहत जा, असं यमुना ही या आपल्या कावेरीला बोलत असते. कावेरी बोलते की मी निशाची बाजू घेणार म्हणजे घेणार, असं पण कावेरी आता सर्वांसमोर बोलत असते. घरातील शिस्त माहीत आहे म्हणूनच मी त्या मुलाशी फक्त बोलले, नाहीतर त्याचे दात पाडून हातात दिले असते, असं पण इकडे ही कावेरी बोलत असते. तेव्हा सर्वजण कावेरीकडे बघत राहतात. कुणी बाहेरचा येतो आणि आपल्या मुलीचाच पानउतारा करतो, हे कशासाठी ऐकून घ्यायचं, असं पण ही कावेरी आता सर्वांसमोर बोलत असते. जे चुकीचं दिसतं ते गप्प राहून मला नाही दिसता येत, असं पण कावेरी ही आता या सुलक्षणासमोर बोलते. त्यानंतर आता इकडे सुलक्षणा या कावेरीला बोलते की तुला ही जी काही अग्निपरीक्षा आहे ना ती तुला द्यावी लागणार आहे. आता मलाही बघायचं आहे की ही अग्नी तुझं सोनं होतं की राख होते, असं पण ही भडकलेली सुलक्षणा आता या आपल्या कावेरीला बोलत असते. ते सर्वजण या कावेरीकडे बघत राहतात, आता नेमकं काय होतं ते. तर दुसरीकडे आता कावेरी ही आपली बेडमध्ये असते. तेवढ्यामध्ये निशा तिथे येते. आता इकडे ही निशा तिथे येते तर कावेरी विचार करत असते. निशा हळूच कावेरीजवळ येते. त्यानंतर कावेरी आता या निशाकडे बघते आणि बोलते की काय झालं? तर इकडे ही निशा बोलते की मगाशी वहिनी तुला माझ्यामुळे सर्वजण खूप बोलले आणि मी तुला काहीच बोलू शकले नाही, असं पण इकडे ही जी काही निशा आहे ती आपल्या कावेरीला बोलते. त्यावेळेस इकडे निशा आता कावेरीच्या मिठीमध्ये पडून खूप रडत असते. तेव्हा आता यश दरवाजामधून जात असताना यशचं लक्ष आता कावेरी आणि निशाकडे जातं. यश बघत असतो. आता या निशाला खुर्चीवरती बसवते आणि शांत व्हायला सांगते.
आता कावेरी निशाला विचारते की तू का नाही तुझ्या आईला सांगितलं की तो मुलगा तुझ्याशी असं बोलला? त्यावेळेस निशा बोलते की माझ्या घरच्यांचा विश्वास नसता बसला माझ्यावर. मी लहानपणापासून या घरात वाढले, माझ्यातच काहीतरी फॉल्ट आहे, माझ्यातच काहीतरी उणीव आहे, त्यामुळे मी इतके दिवस गप्प राहिले. त्यानंतर आता इकडे ही निशा जी आहे ती कावेरीकडे बघते. कावेरी बोलते की तुझ्यात कसलाच दोष नाही आहे, स्वतःकडे निगेटिव्ह बघण्याचा विचार कमी कर. तू परिपूर्ण आहे, हुशार मुलगी आहेस आणि अगदी छान मुलगी आहेस, त्यामुळे अजिबात तू कमीपणा मानायचा नाहीच आहे आणि स्वतः थोडीशी हुशार हो, स्वतःवर प्रेम करायला शिक. तुला बाहेरून आतून बदलावं लागेल, थोडंसं कॉन्फिडंट तुला वाढवावं लागणार आहे. मेकअपला जाऊन आणि जिमला जाऊन कुणी दिसर दिसायला सुंदर होत नाही. चार चौघामध्ये ज्यांचं लक्ष वेधलं जातं, ज्यांच्या वागण्यात आत्मविश्वास असतो, तीच लोक मनाने सुंदर असतात, असं पण इकडे ही आपली कावेरी आता ह्या आपल्या निशाला सांगत असते. अजिबात तू कमी लेखायचं नाही, मी आहे तुझ्या पाठीशी, असं पण कावेरी जेव्हा निशाला बोलते तेव्हा यश आता सर्व काही बोलणं ऐकत असतो. तेवढ्यामध्ये आता निशाची आई निशाला आवाज देते, तर निशा लगेच बोलते की आले आई. आणि निशा आता ह्या कावेरीला बोलते की जाते वहिनी मी, आणि निशा पटकन घाई घाई तेथून निघून जाते. तो आहे यश आता कावेरीच्या रूममध्ये येतो आणि कावेरीसमोर पुन्हा आपल्या कानाला हात लावून सॉरी असं बोलतो. तेव्हा आता कावेरी यशकडे बघते. कावेरी बोलते की कशाबद्दल सॉरी? पुन्हा एकदा मी चुकीचं तुम्हाला समजलो त्याबद्दल, असं यश आता या कावेरीला बोलतो. खरोखर अजून एक मला thank you म्हणायचं की तुम्ही निशाची जी बाजू घेतली त्याबद्दल. दुसरीकडे आता मोदक आता ह्या आपल्या कावेरीला या माने बनवण्यासाठी सांगितलेले असतात आणि आता ह्या कावेरीला खूप टेन्शन येतं, कारण तिला मोदक बनवायचे असतात. तिचे बाबाच नेहमी मोदक बनवत असतात. ती आपल्या मनाशी बोलते की आता कसे बनवू मी हे मोदक, असं पण ही जी काही कावेरी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यात यश तिथे येतो. यश बोलतो की मी आहे ना, मी असल्यावर कशाला टेन्शन घ्यायचं, असं पण इकडे हा यश ह्या आपल्या कावेरीला बोलत असतो आणि तेवढ्यात सुलक्षणा तिथे येते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.